पुष्प 24. अग्निहोत्र भस्म व चिकित्सा. अग्निहोत्राचे नित्य आचरण निश्चितच प्रदूषण व प्रदूषणजन्य सर्व विकारांच्या विरुद्ध एक प्रभावी अस्त्र किंवा शस्त्र आहेच. पण अग्निहोत्र झाल्यानंतर अग्निपात्रात उरलेली थंड राख ही आपल्या अंगभूत गुणांनी चिकित्सा जगतात एक आश्चर्यकारक चमत्कार बनू पाहत आहे. या राखेच्या औषधी गुणांचा शोध जर्मनीत लागला. श्रीमती मोनिका येले यांनी सांगितले, अग्निहोत्र भस्माच्या शक्तीचा अनुभव आम्हाला अनायासच समजून आला. आम्ही आमच्या बागेत अग्निहोत्राची थंड राख दररोज टाकत असू. जिथे राख टाकली जाते असे त्या जागची रोपे व झाडे आश्चर्यकारकरित्या विकसित होत होती. त्यांच्यावर पडलेली कीड नष्ट होत होती. पुढे अधिक अभ्यास केल्यानंतर आमच्या असे लक्षात आले की हे भस्म मानवी शरीरातही अवयवावर येणारी सूज अर्थात इन्फ्लमेशन आणि फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. या फार्मासिस्ट श्रीमती मोनिका येले व त्यांचे पती यांनी मिळून अत्यंत परिश्रमपूर्वक अभ्यास करून व संशोधन करून अग्निहोत्र भस्मापासून अनेक औषधांची निर्मिती केली आहे. अग्निहोत्र भस्मापासून बनलेल्या गोळ्या, कॅप्सूल्स, मलमे, आयड्रॉप्स वगैरे अनेक प्रकारांनी व विविध रोगावर उपचार चालू झाले आहेत. त्यांनी ज्या रोग्यांवर अग्निहोत्र भस्माच्या सहाय्याने उपचार केले त्या सर्वांनी स्वहस्ताक्षरांत आपल्या आरोग्य लाभाचे अनुभव लिहून दिले आहेत. अनेक वर्षे न भरून येणाऱ्या जखमा केवळ अग्निहोत्राचे भस्म लावण्याने भरून आल्या. जुनी पोटदुखीची तक्रार थोड्याच काळात ठीक झाली. त्वचा रोगांवर तर हे फारच प्रभावी औषध ठरत आहे. अग्निहोत्र भस्माचा हा विलक्षण प्रभाव पाहून स्थानिक रसायन शाळेने आपल्या प्रयोगशाळेत अग्निहोत्र भस्मापासून तयार केलेल्या औषधांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन चालू केले आणि त्या रसायन शाळेच्या नावाचे लेबल लावून डब्यातून व बाटल्यांमधून त्या औषधी विनामूल्य वितरित केल्या जातात. यासंबंधी श्रीमती येले यांचे असे मत आहे की अग्निहोत्र भस्मात जर इतकी शक्ती आहे तर कल्पना करा की अग्निहोत्रात किती अधिक शक्ती असेल. केवळ आपल्या घरात अग्निहोत्र करणे हीच सर्वात मोठी औषधी आहे. त्याचेच अधिक महत्त्व आहे, परंतु अग्निहोत्राची राखही किती प्रभावी आहे हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवले आहे. औषधे तयार करून ती विकणे हे आमचे उद्दिष्ट नाही. आपण स्वतः अग्निहोत्र करा. स्वतःच्या घरात तयार होणाऱ्या अग्निहोत्राच्या भस्मापासून स्वतःच ही औषधे घरात तयार करा. केवळ अग्निहोत्र केल्यानेच आपल्याला इतर सर्व औषधांपासून मुक्ती मिळेल.
अग्निहोत्राने निर्माण होणाऱ्या वातावरण व भस्मावर आज सर्व जगात संशोधन व अभ्यास होत आहेत, परंतु या अभ्यासाची गतीच उलटे आहे. अग्निहोत्र भस्माचा कोणत्या रोगावर काय परिणाम होतो ते पाहण्याऐवजी अग्निहोत्र नियमित केल्यामुळे हा उत्तम परिणाम निश्चित कशा प्रकारे झाला हाच आमच्या अभ्यासाचा विषय होऊ पाहत आहे. अर्थात अग्निहोत्र भस्माने का व कसा फायदा झाला असे संशोधन होते. आतापर्यंतच्या सर्वच लेखांच्या आधारे एक गोष्ट स्पष्ट होते की अग्निहोत्र भस्म ही अनेक शारीरिक व मानसिक समस्या दूर करण्यासाठी प्रभावी औषधी आहे, जे दूषित माती, पाणी, वातावरण तसेच वनस्पती, प्राणी व मानवाचे विविध आजार दूर करण्यास मदत करते. असे हे औषधी भस्म अग्निहोत्र विधी घरोघरी केले असता प्रत्येक घरात विनायास सहज उपलब्ध होऊ शकते. आपले महान ऋषीमुनी विभूती देऊन अनेक व्याधी बरे करायचे, त्यात संपूर्ण विज्ञान सामावलेले होते, त्यात कोणतीही अंधश्रद्धा नव्हती. संशोधन झालेले नसल्याने आपल्याला भस्म महत्त्व खरे समजले नाही. वेदोक्त विधीतून जे भस्म निर्माण होते त्यात संपूर्ण रोगनिवारणाची शक्ती सामावलेली असते, हे आता वैज्ञानिक मान्य करत आहेत. तर आपण नको का अग्निहोत्र भस्माचा आपल्या दैनंदिन जीवनात समावेश करायला? अग्निहोत्र केले तर भस्म सहजच उपलब्ध होईल घरोघरी. पुष्प आधार अग्निहोत्र नित्य करा पुस्तक, माधव आश्रम, भोपाळ.